शेगावमध्ये श्री संत गजानन महाराजांचा 148वा प्रगट दिन भक्तिमय आणि शांततेत संपन्न. प्रकट दिन निमित्त विदर्भाच्या पंढरीत शेकडो दिंड्या शेगावात दाखल. विदर्भाची पंढरी आणि शेगावीचा राणा, शेगावीचे संत म्हणून ज्यांची ओळख आहे, असे गजानन महाराज यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गजानन महाराज प्रकट दिन केवळ महाराष्ट्रात नाही, तर देश विदेशातील भाविकांकडून साजरा केला जातो. यानिमित्त शेगाव येथे शेकडो दिंड्यांचे आगमन होते. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमली. शेगाव नगरी भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघाली आहे. श्री संस्थानकडून येणाऱ्या भजनी दिंड्यांतील वारकरी व भाविक भक्तांची सर्वतोपरी व्यवस्था करण्यात आली आहे. संस्थानमध्ये भाविक वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचे वितरण करण्यात येत आहे. उत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी श्री संस्थानकडून घेतली जात आहे. प्रगट स्थळापासून श्री गजानन महाराज मंदिरापर्यंत भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात असंख्य भाविक भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोठ्या धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शेगाव शहरातील पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरातील प्रमुख चौक, रस्ते व मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावर भक्तांची उपस्थिती असूनही श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन अत्यंत शांततामय व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरली. Live Maharashtra Time News, Buldhana जिल्हा प्रतिनिधी संजय सुरवाडे, शेगाव तालुका.